नमस्कार मंडळी, राज्य सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता राज्यातील आदिवासी आश्रमशाळांमध्ये होणार आहे तब्बल एक हजार सातशे एक्क्याण्णव शिक्षक पदांची भरती, ती सुद्धा कंत्राटी पद्धतीने. चला जाणून घेऊया नेमकं काय आहे हे प्रकरण. आदिवासी विकास विभागाने घेतलेला हा निर्णय म्हणजे दुर्गम भागातील शिक्षणासाठी एक मोठं पाऊल मानलं जात आहे. एक हजार सातशे एक्क्याण्णव शिक्षक पदे आता कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहे. पदे पुढील प्रमाणे आहे. दोनशे एकोणतीस उच्च माध्यमिक शिक्षक, चारशे पंचावन्न माध्यमिक शिक्षक, एकशे वीस पदवीधर प्राथमिक शिक्षक, एकशे अठ्ठ्याहत्तर प्राथमिक शिक्षक इंग्रजी, आठशे नऊ प्राथमिक शिक्षक मराठी. या संपूर्ण प्रक्रियेसाठी अंदाजे चौऱ्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचावन्न हजार खर्च अपेक्षित आहे आणि ही भरती पार पडणार आहे जॉईंट सिलेक्शन बोर्डामार्फत. राज्यात सध्या चारशे सत्त्याण्णव शासकीय आणि पाचशे छप्पन अनुदानित ashramshala कार्यरत आहे. या शाळा दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण, निवास आणि पोषण देतात. मात्र काही प्रश्नही निर्माण झाले आहेत. माजी मुख्याध्यापक महेंद्र गणपुले यांनी विचारलं आहे की जेव्हा राज्यात पी एस सीद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे तेव्हा आश्रमशाळांसाठी वेगळी कंत्राटी सेवा का? दोन हजार बावीस साली ही पदे मंजूर झाली होती. आता उशिरा ही प्रक्रिया राबवली जात आहे. त्यामुळे अनेक शिक्षण तज्ज्ञांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. पण एक गोष्ट ही भरती दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी नव्या आशेचं दार उघडणार आहे. तुमचं या निर्णयावर काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.